अनंतचतुर्थी पर्यंत आपल्या राशीनुसार गणपती बाप्पाला ही वस्तू अर्पण करावी. आपल्या घरातील दारिद्र्य कमी होईल. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचे महत्त्व पौराणिक मान्यतेनुसार सर्वात महत्त्वाचे आहे. याच दिवशी गणपतीचं पृथ्वीवर आगमन होते. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी बाप्पाला गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. 10 दिवस पृथ्वीवर गणपती बाप्पा राहतात असं देखील म्हणतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वती आणि शंकर यांचे पुत्र गणेश यांचा जन्म झाला होता. या दिवशी घरात गणपती बसवल्याने वर्षभर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. गणपती बाप्पा घरी आले की घरातील वातावरण प्रसन्न होते. सर्व संकट चिंता आपण विसरून जातो, कारण बाप्पा आपलं सर्व दुःख दूर करणारे गणपती बाप्पा म्हटले जाते. गणेश उत्सव काळात तुम्ही तुमच्या राशीनुसार काही उपाय केल्याने तुमच्या मागे लागलेली साडेसाती असेल याचा प्रभाव जो आहे तो कमी होईल. अनेक दिवस अडलेले कामे आहे ते पूर्णत्वास जातील असं ज्योतिषशास्त्रात सांगितले गेलेलं आहे. मेष रास. गणपती चतुर्थीच्या दिवशी या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीसोबत एका सुपारीचे हे पूजन करायचे आहे. ते कसे करावे? गणपती बाप्पाच्या पूजेजवळ तुम्हाला 2 पानं ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला सुपारी ठेवायची आहे. हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. श्री गणेशाय नमः हा मंत्र आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर एका लाल वस्त्रामध्ये आपल्याला बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामध्ये तिजोरीमध्ये कधीच जो पैसा आहे तो कमी पडणार नाही. वृषभ रास. गणेश चतुर्थीच्या दिवशी 4 नारळाचे तोरण गणेश मंदिरामध्ये अर्पण करावे. यामुळे तुमच्या कामात येणारे अडचणी दूर होतील, अडथळे दूर होतील. 21 मोदक, 21 दुर्वा अर्पण करावे. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी संकटनाशन स्तोत्राचे पठण करावे. यामुळे विवाह जीवनातील सर्व समस्या दूर होतील. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची विधिवत पूजा करावी आणि गणेश बाप्पाला पंचमेवाचा नैवेद्य दाखवावा. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की या उपायाने ग्रहदोषसुद्धा कमी होत असतो. 21 दुर्वा, 21 जास्वंद फुलाचा हार अर्पण नक्की करावा. यामुळे घरातील विघ्न दूर होतात. सिंह रास. मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे दूर होऊन त्याला यश मिळावं यासाठी गणपती बाप्पांना कुंकू अर्पण करावे आणि गणेश चालिसाचं वाचन नक्की करावं. 3 वेळा करू शकता किंवा 21 वेळा, 9 वेळा वाचन करू शकता. कन्या रास. कन्या राशीच्या असलेल्या व्यक्तींनी गायीची सेवा करावी. गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. गाय अन्न गणपती बाप्पाचे वाहन उंदीर मामा यांना खाऊ घालावे. त्यामुळे तुमच्यावर बाप्पाची कृपा होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडथळे अडचणी ह्या दूर होतील. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. तूळ रास, काही वेळा सण समारंभ घरामध्ये असतात, प्रत्येक घरोघरी वाद सुरू असतात. त्यामुळे घरातील वातावरण जे आहे ते शुद्ध होण्यासाठी, शांतमय होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही अशा वातावरणातून जात असाल तर हा उपाय तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर पहा उपाय कसा करायचा आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ओम ही ग्री ही या मंत्राचा दररोज एक जपमाळ करायचा आहे. 10 दिवस तुम्हाला हा जपमाळ करायचा आहे. हा जप केल्यामुळे तुमच्या घरामध्ये जे वातावरण आहे ते शुद्ध होईल. घरामध्ये दुःख संकट वाटायला येणार नाही. वृश्चिक रास, सध्या प्रत्येकालाच कधी ना कधी पैशाची कमतरताही भासत असते. अशा वेळी गणेश चतुर्थीच्या दिवशी मातीपासून बनवलेल्या गणेशाची स्थापना करावी. त्यांची दररोज अन्न घरामध्ये नैवेद्य दाखवावा, आरती म्हणावी. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात असं सांगितलं गेलेलं आहे. धनुरास, नोकरी आणि व्यवसायात अपयश येत असेल तर गणेश चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये पिवळ्या रंगाच्या गणेश बाप्पाची मूर्ती स्थापन करावी किंवा ऑफिसमध्ये अन्न दुकानामध्ये पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेली मूर्ती आणावी. यामुळे तुमच्या नोकरीमध्ये यशप्राप्ती होईल, व्यवसायामध्ये व्यवसाय हा चांगला चालायला लागेल. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. मकर रास, गणेश चतुर्थीच्या दिवशी 11 दुर्वांच्या जोड्याचा हार बनवून गणपती बाप्पाला घालावा. त्यामध्ये जास्वंदाची फुले आवर्जून टाकावेत. दुर्वा घालताना ओम गण गणपती नमः किंवा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. एक वेळा जप करू शकता, 21 वेळा जप करू शकता किंवा 11 वेळा जप करू शकता. या तुम्हाला येणाऱ्या अडचणी समस्या दूर होतात आणि संकटनाशक स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे किंवा 3 वेळा पठण करू शकता. कुंभरास, गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाचे पूजन करून तूप अन्न गुळ गाईला आवर्जून खाऊ घालावी. तसेच गरजू व्यक्तींना दानधर्म तांदळाचा करू शकता किंवा तुम्ही गव्हाचा दान करू शकता. त्यामुळे गृहदोष दूर होतात. 10 दिवसाच्या गणपती बाप्पाची पूजा 21 मोदक, 21 आपल्याला जास्वंदाच्या फुलाचा हार अर्पण करायचा आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. मीन रास, घरामध्ये शांतता राहावी, मुलाची प्रगती व्हावी यासाठी घरी गणेश यंत्र आणावे. गणेश यंत्राचा प्रभाव घरामध्ये पडत असतो आणि आपले सर्व कामं जे आहे ती सहज सोपी होतात. गणेश मंदिरामध्ये 21 मोदक अर्पण करावे, जास्वंदाची फुले अर्पण करावी, बुंदीचे लाडू किंवा खिरीचा नैवेद्य दाखवून 21 दुर्वा अर्पण करावी आणि ओम गण गणपती नमः असा मंत्र आपल्याला गणेश बाप्पाच्या अनंत चतुर्थीपर्यंत करायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये तुमच्या दुःख, संकट, गरिबी, दारिद्र्य, साडेसाती आहे ही निघून तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करेल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः.